बाई, कुठं गेली होती तू अंग पाय धुवून? हा, मी तुला इकडेच पाहून राहिली, कुठं गेली राणी, कुठं गेली राणी. हा, मी तुला इकडेच पाहून राहिली, कुठं गेली होती तू आता? कुठं नाही आई, मंदिरात गेली होती. आज वाढदिवस आहे तर जा म्हटलं, या पाया लागून. असं असं मंदिरात गेली होती तर सांगून मी नाही जात मग. काही मी इथं चालली आई, मी तिथं चालली. हा, सांगून जावा लागते, मग मी इकडे टेन्शन नाही घेत. हा, नाही तर मी इकडेच कुठं गेली आहे कुठं गेली आहे इकडेच ओरडून राहिले. बरं ठीक आहे आई, आता याच्या पुढे जाईन तर सांगून जाईन मी. बोल ना काय म्हणतं? काही नाही हो, आज सकाळून शाळा आहे तर म्हटलं शाळेत जावाच्या पहिले गावात चॉकलेट वाटून दे. आज तुझा वाढदिवस आहे तर घे आणि वाटून दे सगळेले. आई, फक्त चॉकलेट आणि संध्याकाळी केक नाही आणणार काय बाबा? हा, केक नाही आणणार काय केक कटिंग करायला? राहू दे ना केक कटिंग करणं हे करणं. हा, चॉकलेट आहे ना आता घरी, चॉकलेट वाटून दे. 2 पॅकेट आणून ठेवले तुझ्या बाबानं. काय आई कशी करतो तू? आ, वर्षातून एक वेळा वाढदिवस येते आणि त्याच्यात बी तू केक आणाले नाही पाहत. अव केक आणायची गोष्ट नाही आहे. आता केक आणतोय म्हटलं तर 300-400 रुपयाचा केकच होईन. हा, 100-150 रुपयाचा केक होईन काय सगळेले? मोठाच केक घ्या लागन ना, 500च्या अंदर अंदर. केक तर झालं, केक तर घेऊन घे, मग नाश्ताही पाहिजे देवाले. आ, आता सगळे जण येईन आपल्या घरी तर थोडासा नाश्ता तर पाहिजेच. नाश्त्यामध्ये काही चिवडा समोसा, नाही तर मग एक एक सोनपापडी, आ काही ना काही तर पाहिजेच ना देवाले. आई तर नाश्ता नाही देऊ ना आपण, फक्त केक कटिंग करू आणि मग पाठवून देऊ आपापल्या घरी. नाही हो, तसं चांगलं नाही वाटत. आ, घरी येईन केक कटिंग करा आणि चालले जाईन, त्याच्यापेक्षा राहू दे ना तू. आ, राहू दे, पुढच्या वर्षी पाहू लेकाले मोठा कार्यक्रम करू. जाऊ दे, तू दरवर्षी तशीच म्हणतो मले, मोठा कार्यक्रम करू मोठा कार्यक्रम करू, आणि करत तर नाही मग. तसं नाही आहे, आता करत नाही काय करतो ना. आता दर वाढदिवसाले तुले नवीन ड्रेस घेऊन देतो, आ चॉकलेटचे पॅकेट आणून देतो का चॉकलेट देजो बा तू गावात सगळेले. आ शाळेत घेऊन जातो तू लेकरायले देवाले, मॅडमले देतो सरले देतो, आ देतो ना सगळेले. राहू दे ना बाई, पुढच्या वर्षी करू ना आपण मोठा वाढदिवस. हा मस्त बलून वलून, तू म्हणशील तर जेवणही ठेवू. हा पुढच्या वर्षी, पण ह्या वर्षी राहू दे ना, चॉकलेट देऊन दे बरं. जाय मग शाळा लागायच्या पहिले, शाळा सुरू व्हायच्या पहिले देऊन दे. बरं दे, देऊन देतो चॉकलेट. काय आई, वाढदिवसाच्या दिवशी मूड खराब करून ठेवतो पण तू. खरंच सांगतो, मी आता मस्त खुश होते, म्हटलं संध्याकाळी केक कटिंग करन, पण तू पहिलेच मना करून देता. जाऊ दे आता, काहीच नको बोलू माया संग. गण्या, गण्या, लक्ष्मी, गणेश हाय काय घरी?
बाई घरी तर नाही आहे गण्या, आत्ताच गेला तो, आत्ताच गेला बाहेर खेळाले. हा काय आजी, मी हे चॉकलेट देवासाठी आली होती. आज माझा वाढदिवस आहे तर त्याचेच चॉकलेट होय. अरे वा, आज बाईचा वाढदिवस आहे मग. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सूर्यासारखी तेजस्वी हो, चंद्रासारखी शीतल हो, फुलासारखी मोहक हो आणि कुबेरांसारखी ऐश्वर्यवान हो. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद आजी, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. शांताजी, घे ना मग चॉकलेट. दे ना, मले दे, काकूले दे. काकू आहे ना घरात स्वयंपाक बनवून राहिली. हा, काकूले दे. लक्ष्मी आहे जेवण करून राहिली, लक्ष्मीले दे. काय आहे मग आज पार्टी? पार्टी काय, पार्टी तर नाही आहे आजी. काऊन काऊन पार्टी नाही आहे? हा, संध्याकाळी असन ना केक कटिंग वगैरे? नाही ना आजी, आई नाही म्हणून राहिली. ह्या वर्षी केक कटिंग राहू दे म्हणते, पुढच्या वर्षी करू म्हणते केक कटिंग, अशी म्हणून राहिली आई. हा काय, काऊन नाही म्हणून राहिली तुझी आई? काय माहित आजी, आईच्या मनात काय चालू आहे तर आईचं आईले माहित. हो हो, ते आहे आता रुपाले रुपाचं माहित. तर एक काम करतो, जाय काकू घरातच आहे, काकूले दे, लक्ष्मीले दे आणि गण्यासाठी देऊन देजो चॉकलेट. हा आजी. हनी, आ बनी. बोल ना बाई राणी, काय म्हणता? काकू, हे दोघं कुठे आहे म्हटलं, हनी बनी? अहो ते दोघं काय आंघोळ करून राहिले, बाथरूमात आहे. बोल ना काय म्हणता? काही नाही काकू, आज माझा वाढदिवस आहे तर चॉकलेट देवाचे होते. हा काय, देऊ काय मग त्याला आवाज? राहू द्या ना, आंघोळ करून राहिले तर करू द्या त्याला आंघोळ. तुम्हीच घेऊन घ्या ना चॉकलेट अन देऊन दे जा अन सांग जा का आज माझा वाढदिवस आहे म्हणून. बरं बरं ठीक आहे ना. अन तुले पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, तुझ्या पंखांनी आकाशात उंच भरारी घेऊ दे, तुला उदंड आयुष्य लाभू दे, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. तुला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. धन्यवाद काकू. बाई राणी, किती वर्षाची झाली मग आता तू? कोणता वाढदिवस होय, नववा होय का दहावा होय? दहावा होय ना काकू, दहावा. असं दहावा वाढदिवस म्हणजे आता उद्यापासून 11वं लागन मग नाही? हो काकू, उद्यापासून 11वं लागन. चांगलं आहे ना, चांगलं आहे. बरं दे मग चॉकलेट. घ्या ना काकू. ठीक आहे, येतो मग काकू. हो हो, ये ये. आजी, आजी, लहान आजी, आजी आहे काय घरी? कुठं गेले? आजोबाई नाही आहे, आजी नाही आहे. आजी, लहान आजी.
बोल ना बाई, काय म्हणतं? अरे बापरे, चॉकलेट! आज वाढदिवस आहे वाटते बाईचा.
हो आजी, बरोबर पकडलं तुम्ही. आज माया वाढदिवसच आहे तर चॉकलेट देवायलाच आली मी.
हा काय, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद आजी. आजी, आजोबा कुठे गेले?
बाहेर गेले हो बाई, आजोबा घरी नाही आहे, तिकडे चौकात गी बसले असन.
हा काय, आजोबाले चॉकलेट देऊन दे जा मग.
बरं ठीक आहे ना, देऊन देईन, देऊन देईन.
येतो मग आजी.
हो हो, ये मग.
राजा, हा राजा. अहो बाई राणी, आताच गेला राजा शाळेत. 2 मिनिट पहिले आली असती तू तर भेट झाली असती त्याच्या संग. हा काय काकू, गेलाय नाही लवकर, मले जा लागन शाळेत. झाला आता टाइम शाळेत जायचा. हो हो, झाला ना टाइम. बरं काकू, मी चॉकलेट देवाले आली होती, घ्या मग तुम्ही, मी जातो आता शाळेत. कायची चॉकलेट होय बाई? आज माया वाढदिवस आहे तर त्याचीच चॉकलेट होय. असं असं वाटलंच तरी तुले पाहून, नवीन नवीन ड्रेस. हा मस्त ड्रेस घेतला तुझ्या आईनं. हो, मागच्याच हप्ती आणला आईनं बाजारातून. आईले माहित राहते ना आता माया वाढदिवस येणार आहे तर पहिलेच घेऊन ठेवते. हा काय, कलर गिलर मस्त आहे, छान आहे ड्रेस, छान. हा काय काकू, चांगला वाटते ना ड्रेस? मस्त दिसून राहिली काय मी या ड्रेस मध्ये? सुंदर दिसून राहिली. हो हो, मस्त दिसून राहिली ना, एकदम परी परी सारखी दिसून राहिली आज तू. आणि कलर गिलर तर मस्त सूट झाला तुझ्यावर. आईनं दोन ड्रेस आणले माझ्यासाठी, एक हिरवा कलर आणि एक लाल कलर. हा काय, कलर गिलर मस्त घेते तुझी आई. आईला सांगतो मी, आई ह्या कलरचा ड्रेस आणजो, मग आई बरोबर आणते त्याच कलरचे कपडे. हा काय, चांगला आहे ना, चांगला आहे. बरं येतो मग काकू. हो हो ये. वाव राणी, खूप मस्त ड्रेस आहे. Thank you. आज येत नाही काय मग शाळेत? येईन ना हो, येईन ना, येतो ना शाळेत. मी हा विचार करून राहिले, ह्या ड्रेस घालून येऊ काय शाळेत का शाळेचा ड्रेस घालून येऊ? चाल ना, ह्या ड्रेस घालून चाल, आज त्या वाढदिवस आहे, काय होते एक दिवस घरचा ड्रेस घालून चालशील तर काही नाही होत, चाल जो. नाही हो, पण सरचं घेऊ लागते ना, देशपांडे सर कसे आहे मग माहित तर आहे, ड्रेस कुठं आहे आणि काय आहे. हा पनिशमेंट गी देईन तर मला. नाही नाही, पनिशमेंट गी नाही देत, समजते ना सरले तेवढं, का आज वाढदिवस आहे म्हणून घातला बाईनं सिव्हिल ड्रेस. आणि आज तशी सकाळून शाळा आहे, दिवसभर थोडी थांबा लागून राहिला आपल्याला, घालून घे, काही नाही होत. बरं येतो मग मी, ह्या ड्रेस घालून येतो शाळेत. तू नाही चालत काय? येतो ना मी, येतो आता, जेवणच करून राहिली, जेवण झालं म्हणजे शाळेचा ड्रेस घालतो आणि येतो मग. बरं बरं, घे ना मग चॉकलेट, मी आता पटकन घरी जातो बा. बरं दे मग. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नातं आपलं कधी आंबट तर कधी खारट, कधी तिखट तर कधी गोड, अशा माझ्या चविष्ट मैत्रिणीला वाढदिवसाच्या भरभरून भरपूर शुभेच्छा. देवाचे खूप आभार आहे, मला तुझ्यासारखी मैत्रीण मिळाली. धन्यवाद हा शीला, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. चल मग भेटू शाळेत. हो हो, भेटू मग शाळेत.